मित्र, मी एका अशा व्यक्तीला भेटलो, बोललो, जिचा खऱ्या अर्थाने अवलिया असा उल्लेख करता येईल. ही व्यक्ती पुस्तक वाचते, विकते, संग्रह करते, वाटते. तुम्ही म्हणाल त्यात वेगळं काय? तर वेगळं असं आहे की ही व्यक्ती पुस्तकं जगते. म्हणजे सुमारे दहा हजारांहून अधिक पुस्तकं या व्यक्तीच्या घरात आहेत. म्हणजे या व्यक्तीच्या घरात नांदतात. त्यांनी अख्खं घर व्यापलेलं आहे. आत पाय ठेवायला जागा नाही. हजारो दुर्मिळ संग्राह्य पुस्तकांचा खजिना यानं जमवलाय. आणि नुसताच जमवला नाही तर देशातील अनेक नामवंतांना पुस्तकांचा आशय सांगून, त्यातले संदर्भ सांगून त्यानं आपलं एक वेगळेपण जपलं आहे. मराठी तसंच इंग्रजी पुस्तकांचा एक प्रकारचा विकिपीडियाच आहे तो. चालता बोलता गुगल म्हणा हवं तर. तेव्हा सादर आहे मुंबईतील प्रसिद्ध पुस्तकप्रेमी, पुस्तक दूत शशिकांत सावंत. आपल्याच धुंदीत मस्त असणाऱ्या शशिकांत सावंत यांच्यासोबत रंगलेला हा पॉडकास्ट ऐकायला चुकवू नका, कारण ही आहे एका अवलियाच्या जगण्याची दास्तान.
नमस्कार, मी संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात संडे विथ देशपांडे, वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट, जिथं विषयांचं बंधन नाही पण आशयाशी बांधिलकी आहे. रविवारची ही एक प्रसन्न मैफल. इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती, गमतीदार किस्से, गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट, कधी हसणारा कधी सिरियस करणारा, पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये. आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या. तेव्हा ऐका, ऐकत रहा संडे विथ देशपांडे.
मित्र हो, भाषेची काळजी करणाऱ्यांची संख्या आपल्याकडे कमी नाही, वाचकांचीही कमी नाही. तरीही आपण पुस्तकांना मिळणाऱ्या प्रतिसादाबद्दल, वाचन संस्कृतीबद्दल खूप काही ऐकतो, चिंता व्यक्त करतो, पण त्या पलीकडं काही करत नाही. पण एखाद्यानं आपलं आयुष्यच पुस्तकांशी जोडून घेतलं आणि आपल्या पद्धतीने जगू लागला की आपला दृष्टिकोन एकदम बदलतो. का तर तो आपल्या चौकटीबाहेर जगणारा असतो. मुंबईतील शशिकांत सावंत हे असंच एक विलक्षण व्यक्तिमत्व. चार चौघात वावरणारा मात्र सर्वांहून अगदीच वेगळी दुनिया जगणारा अवलिया. पुस्तक हेच त्यांचं जग, वाचन हाच त्यांचा प्राणवायू, त्यांचा संग्रह हाच याचा छंद आणि त्यातील आशय इतरांपर्यंत पोहोचवणं हाच यांचा आनंद. सावंत वाशीत राहतात. त्यांच्या घराला कुलूप नसतं. आत हजारो पुस्तकं, अगदी नजर टाकाल तिकडं पुस्तकं. इथं जेव्हा चोरी होईल तो दिवस मी भाग्याचा समजेन असं ते मला आज जाताना म्हणाले. त्यांचं ते पुस्तकांचं जग आ वासून पाहत असताना माझ्या मनात प्रश्न आला.
Sample complete. Ready to continue?